नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाताकोला. आमच्या शेतामध्ये तुरीच्या सोंगणीचं काम चालू आहे. जवळपास नऊ एकर हे क्षेत्र आहे आणि एक दोन एकर काटणी अजून बाकी आहे. तर मित्रांनो, आपणास इथून पुढील हवामानाची अपडेट देणार आहे. आपण हिवाळ्याच्या अंतिम टप्प्यात आहे. अगदी काही दिवस फक्त हिवाळा बाकी आहे. म्हणजे आता इथून ऊन तापणे, मकर संक्रांतीपासून दिवस तिळतिळ वाढतात असं जे आपली पूर्व म्हण होती, त्याला कारण म्हणजे आपला सूर्य जो असतो, जो दक्षिणायनमध्ये गेलेला असतो, तो आता बावीस डिसेंबरनंतर तो उत्तरायणामध्ये येतो आणि मकर संक्रांतीपासून तो उत्तरेकडे म्हणजे विषुववृत्ताकडे येण्यास सुरुवात होते. त्यामुळं आपल्याकडे टेम्परेचर वाढण्यास सुरुवात होते. त्यालाच आपण तिळतिळ दिवस वाढतो, म्हणजे दिवस सूर्यप्रकाश कालावधी वाढतो आणि टेम्परेचर वाढण्यास सुरुवात होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये, दक्षिण भारतामध्ये आधी जास्त वाढते, नंतर मार्च एप्रिलपासून महाराष्ट्रात जास्त टेम्परेचर वाढते. तर मित्रांनो, आता उत्तरायण सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये पावसाचं सध्या कुठलाही अंदाज एक तारखेपर्यंत, एक फेब्रुवारीपर्यंत कुठलाही पावसाचा अंदाज नाही. कुठलंही वातावरण खराब होण्याचे चिन्ह सध्या दिसत नाहीत. किमान एक जानेवारीपर्यंत, एक फेब्रुवारीपर्यंत पाऊस नाही. फक्त एकोणतीस, तीस, एकतीस यामध्ये ढगाळ वातावरण होऊ शकते, मात्र घाबरण्याची कुठली स्थिती नाही. सध्या आपल्याला पाऊससुद्धा बऱ्याच दिवसापासून फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात वातावरण खराब होण्याचे चिन्हे दिसत आहेत. मात्र अशा वर्षामध्ये लानिना हा जवळपास हलकासा पॉझिटिव्ह आहे, म्हणजे स्ट्रॉंग नाही, आणि I D सुद्धा कमजोर आहे. तर येणाऱ्या वर्षात कुठलंही उन्हाळी वातावरण खराब होण्याचे चिन्ह चान्सेस दिसत नाही. जसं मागील दोन वर्षामध्ये वातावरण खराब होतं, उन्हाळ्यामध्ये अत्यंत पाऊस, गारपीट, वादळ वारा, टेम्परेचर ह्या अशा गोष्टी बघायला मिळा मिळाल्या, ज्यामुळे लग्न कार्यात विघ्न येत होते. शेतकऱ्यांना कांदा असो, हरभरा असो, गहू असो, पिके घेताना का काढणी अवस्थेत अत्यंत त्रास झाला. तर मित्रांनो, एवढं सांगू इच्छितो की दोन हजार पंचवीसमध्ये गारपीट, वादळ वारा ह्या गोष्टी अत्यंत तुरळक राहतील. म्हणजे जर त्या मागील दोन वर्षात जर शंभर टक्के जर ॲक्टिव्हिटी घडली असेल तर ते यावर्षी किमान दहा पंधरा टक्के राहू शकते फक्त किरकोळ ठिकाणी. तर येणाऱ्या वर्षात आपल्यास कांदा, गहू किंवा इतर पिके काढण्यासुद्धा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल दरम्यान चांगला वेळ मिळणार, तुम्हाला त्रास होणार नाही एवढंच सांगू इच्छितो. असं अभ्यासानुसार दिसत आहे की हे वर्ष उन्हाळा हा सर्वसामान्य जाईल, तापणार, मात्र गारपीट, वादळ वारा तुम्हाला जो नुकसानीचा पाऊस असते हा असं होणार नाही असं अभ्यासातून दिसत आहे. वातावरण येत असते उन्हाळ्यामध्ये, तापल्यानंतर हलकासा शिरवा शिडकावा होत असतो टेम्परेचर डाऊन करण्याकरता. मात्र तुम्हाला हे भी वर्ष भीतीचं उन्हाळ्यात नाही आहे एवढंच सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, एक तारखेपर्यंत पाऊस नाही महाराष्ट्रात कुठेच आणि जे वातावरण एकोणतीस तीसला ढगाळ होईल थोडंफार, मात्र कुठली भीती नाही. त्यानंतर जर पावसाचं वातावरण दिसत आहे मात्र त्याच्यात अजूनसुद्धा कुठलीही गॅरंटी त्याची घेता येत नाही, ज्याची मी अपडेट तुम्हाला एखाद दोन दिवसात देणार. अजून त्याचे कन्फर्मेशन नाही पाऊस येईलच म्हणून. तर तो पाऊस दोन तीन चार पाच या तारखेमध्ये तो पाऊस ढगाळ वातावरण होणे आणि छोटी मोठी ॲक्टिव्हिटी त्या पावसाची सध्या दिसत आहे, मात्र अजून त्याची गॅरंटी नाही. तो पाऊस काही दिवसानंतर तो वगळल्यासुद्धा जाऊ शकतो. तर त्याचं कन्फर्मेशन झाल्यानंतरच मी तुम्हाला ती अपडेट देणार. तर तो पाऊस मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ इकडे दिसत आहे, तर त्याची अपडेट नंतर देऊ. सध्या तुम्ही पाऊस येईलच याची अपेक्षा करू नका. ज्याची जेव्हा कन्फर्मेशन होईल तेव्हा माझ्याकडून मी अपडेट देईल. सध्या फक्त ते वातावरण खराब होताना दिसत आहे, मात्र तुम्हाला ह्या पावसात अजून तरी मला भीतीदायक वातावरण दिसत नाही. तर मित्रांनो, हे आपली अपडेट आहे. तर सध्या आमच्या तुरीची ही सोंगणी झाली आज, एक सात आठ दिवसानंतर, आठ दहा दिवसानंतर हिची काढणी व्यवस्थित येऊन जाईल. तर तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही तुरी तुरीचं पीक पटापट तयार करून जर बाजारभाव चांगले असतील तर तुम्ही तूर पीक लवकरात लवकर विकून त्याचे पैसे करून घ्यावे. कुणीही यावर्षी दहा हजार भाव बारा हजार होतील, नऊ हजार होतील, चुकूनही अपेक्षा करू नका. हरभरासुद्धा जर मार्केटला भाव चांगले असतील तर तिथे विकून टाका. अठ्ठावन्नशे, सहा हजार, एकसष्ट, बासष्ट जे असतील त्या भावात तुम्हाला हमीभाव यावर्षीसुद्धा हरभऱ्याचा आसपास भाव राहतील, मंदीची शक्यता हरभऱ्यात नाही. मात्र हमीभावाच्या आसपास सहा हजार एकसष्टशेपासून तर खाली पाच हजारपर्यंत बाजारभाव राहू शकतो. तर मी मागेसुद्धा सांगितलं होतं की कॉटनमध्ये भविष्यात तेजी आहे, वेळ लागू शकतो एखाद दोन महिन्यात चार पाचशे रुपयाची तेजी. तर लाँग टर्ममध्ये किमान एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट ह्या दरम्यानमध्ये एक मोठी तेजी आपल्याला साडेआठ हजार रुपये ते नऊ हजार रुपये बाजारभाव जाऊ शकतो कापसाचा. सोयाबीनमध्ये काही विशेष नाही, मागे पण सांगितलं होतं सोयाबीनचा बाजारभाव असाच राहू शकतो. खाली किमान सदोतीसशे अडतीसशेपासून तर वरती किमान त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस याच्यावर बाजार जाईल असं वाटत नाही या वर्षात. त्यामुळे कोणीही माल होल्ड करण्याला यावर्षी परवडणार नाही सोयाबीनचं. तर हे एवढीच मित्रांनो अपडेट होती तुमच्यासाठी. माझ्या शेतीतून अभ्यासातून जे काही मला अध्ययन करून जे गोष्टी बाहेर पडतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतो. तर सध्या तरी तुम्ही किमान येणाऱ्या वातावरणासाठी घाबरू नका. दोन तीन दिवसात त्याची अपडेट मी आपणास देईल. आणि थंडीचं मित्रांनो, आता थंडी विशेष राहणार नाही, मात्र कुठे पंधरा मोजक्या ठिकाणी तर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस या म दरम्यानची थंडी महाराष्ट्रात येणाऱ्या सात आठ दिवसात दिसत आहे. खास करून उत्तरेकडील भागात थंडी थोडीशी बऱ्यापैकी राहील, तर पश्चिमीकडून जे जिल्हे असतील कोकणपट्टी आणि मराठवाडा, इकडे थंडी पश्चिम कोकणपट्टी आणि मराठवाड्याचे पश्चिमी भाग समजा इकडे फ थंडी कमी दिसते, उत्तर भागात थंडी बऱ्यापैकी दिसत आहे. तर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस या दरम्यानची थंडी या दरम्यान दिसत आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय.